नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बुधवारी रात्री नागपूर शहरात आलेल्या अवकाळी पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या समस्या समोर आणल्या आहेत. धान्याचे पोते उघड्यावरच असल्याने मोठ्या प्रमाणात नासाडी झाली असून शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार यार्डमध्ये अजूनही धान्य झाकण्यासाठी ताडपत्री, शेड किंवा कोणतीही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकरी संतप्त आहेत. बाजार समिती प्रशासनाकडे शेतकऱ्यांसाठी सोयी नसतील तर हे धान्य कोणत्या आधारावर टिकवणार, असा सवाल शेतकरी विचारू लागले आहेत. हवामान खात्याने आधीच अवकाळी पावसाचा इशारा दिला होता, मात्र तरीही कळमना यार्डमध्ये धान्य खुलेआम ठेवण्यात आले होते. शेतकऱ्यांची मागणी आहे की बाजार समितीने तातडीने ताडपत्रीसारखी संरक्षण व्यवस्था करावी, जेणेकरून पुढील वेळी अशा नासाडीला आळा घालता येईल. कारण एकदा धान्यावर पाणी गेलं की ते विकले जात नाही आणि विकलेच तर ते कवडी मोल भावाने. या सगळ्या प्रकारावर आता बाजार समिती प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.